तेवढं काढलं तेवढं झाकून ठेवा. काय सांगता येत नाही पावसाचं, ऊन लागायला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Shrijeet Ingale ग्रीन प्लॅनेटच्या मिशन सेव्ह the mother earth म्हणजेच काळी आई वाचवा या अभियानात आपले सर स्वागत करतो. आज आपण जाधव साहेबाच्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आलेलो आहेत. या प्लॉटसाठी सरांनी ग्रीन प्लॅनेटची पॉवर प्लांट टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. त्याच्याबद्दलचा आज अनुभव अजून आपण जाणून घेणार आहेत. सर, आज तारीख किती आहे?
तारीख आज 18 सप्टेंबर.
18 सप्टेंबर.
18 सप्टेंबर 2024, बरोबर आहे. कधी पेरला आहे प्लॉट?
20 जून.
20 जूनला पेरणी आहे. पेरताना काय काय वापरलं होतं?
पेरताना काय रासायनिक खत आणि तणनाशक.
म्हणजे तणनाशकाची फवारणी बी झालेली आहे, रासायनिक खत बी वापरलेलं आहे.
हां.
त्याच्यानंतर फुल अवस्थेमध्ये आपण नायट्रोकिंग आणि ब्लूमची फवारणी घेतली होती.
हो, घेतली होती.
बरोबर आहे. त्याचा काय परिणाम जाणवला तुम्हाला फुलाच्या संख्येमध्ये किंवा मग वाढीमध्ये?
मध्ये वाढ झाली, soyabean वाढलं त्याच्यानं.
soyabean बारीक होतं आधी.
बारीक होतं soyabean.
बरोबर आहे. त्याच्यानंतर नायट्रोकिंग आणि ब्लूमच्या फवारणीनं वाढलं.
soyabean आणि फुल बहार बी वाढलं.
बरोबर. त्याच्यानंतर आपण ग्रीन प्लॅनेटचं 05234 आणि ब्लूमची फवारणी आता शेंग अवस्थेमध्ये घेतलं, सोबत कीटकनाशक बाहेरचं वापरलं आपण, बरोबर आहे?
हो हो.
हां, जरा शेंगाची संख्या दाखवा बरं. शेतकरी मित्रांनो, बघू शकताय आपण शेंगाची संख्या आणि फुगवण काही झाली शेंगाची सर?
फुगवण एक नंबर झाले.
एक नंबर आहे. व्हरायटी कुठली आहे सर?
335.
335.
335 व्हरायटी आहे मित्रांनो. आणि फुगवण पण अतिशय व्यवस्थित झालेली आहे. शेंगाची संख्या पण खूप चांगली आहे. आता इतर जे रासायनिक पेरणारे 100% रासायनिकवर जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल? म्हणजे हे वापरलं पाहिजे का नाही वापरलं पाहिजे?
ग्रीन प्लॅनेट चांगला रिझल्ट आहे, हेच वापरायला पाहिजे.
हेच वापरलं पाहिजे. बरं, धन्यवाद सर. आपण ग्रीन प्लॅनेटच्या मिशन सेव्ह the mother अर्थमध्ये सामील झालात आणि सेंद्रिय शेतीकडे एक पाऊल टाकलं. असंच तुमचा अनुभव लक्षात घेऊन सर्व माझे शेतकरी बांधव हळूहळू का होईना आपल्या सेंद्रिय शेतीकडे वळतील अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.